बातमी आहे Nana Patole यांनी केलेल्या वक्तव्यासंदर्भात. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी Mahayuti संदर्भात वक्तव्य केले आहे. महायुतीमध्ये महाभारत सुरू आहे असं वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. काँग्रेस प्रदेशाध्यक्ष Nana Patole यांनी ही टीका केली आहे. उपमुख्यमंत्री अजित पवार हे समन्वय समितीच्या बैठकीला अनुपस्थितीत होते. भाजपाकडून त्यांना डावललं जातं का, त्यांचं काम आता झालंय का, असा सवाल Nana Patole यांनी उपस्थित केलेला आहे. महायुतीमध्ये आता महाभारत सुरू आहे असं वक्तव्य त्यांच्याकडून करण्यात आलंय.
बघा, महायुतीमध्ये महाभारत सुरू झालेला आहे हे आपल्याला माहिती आहे. त्याच्यामुळे त्या राज्याच्या या असंविधानिक सरकारच्या बाबत आम्ही लोकांनी फार वक्तव्य करावं असं नाही, पण राज्याच्या सरकारने ज्या पद्धतीने शेतकऱ्यांकडे दुर्लक्ष केलेलं आहे, राज्याच्या सरकारने तरुणांना ज्या पद्धतीने लुटायला सुरुवात केलेली आहे, गरिबाच्या हातातलं काम हिसकावून घेतलेलं आहे आणि महाराष्ट्राची वाताहत ज्या पद्धतीने सुरू आहे त्याच्यावर लक्ष करावं.